आणलेला आहे सावीच्या पप्पांनी फक्त आणि फक्त कांद्यासाठी. मला एवढं लांब चालत आणलेलं आहे आणि कांदे चोरी केलेले आहेत. सावीच्या पप्पांनी कांदे चोरी केलेले आहेत. एवढं लांब आणले फक्त कांद्यासाठी. बेसन आणि चपाती आणली केलेली आहे आणि ती खाण्यासाठी कांद्याची चोरी केलेली आहे. फक्त खाण्यासाठी एवढं लांब आणले. बघा तुम्ही किती लांब आणले. बघ, एवढा लांबचा टप्पा चालत आणले मला. तिथं आपला बंगला राहिला आणि एवढं लांब चालत आणले. मागं गहू काढायचं चालले. मशीन आणली, मशीन आणली. गहू काढायचं काम चाललंय तिकडं शेतकऱ्याचं. तवर ह्यांनी इकडं चोरी केलेली. शेतकऱ्याचं लक्ष नाही तवर. आईने विचारून आणायला लावलेलं, सावीच्या पप्पांनी बिना विचारता तोडलेले कांदे. कसले भारी मुळे आहेत हो सावीच्या पप्पा. दाखव, दाखवा ना, कसले भारी मुळे आहेत त्याला. अजून लय मोठा होणार आहे कांदा. माझ्या जीवा आलं एवढ्या लांब चालत या कांद्यासाठी एवढ्या लांब आलो या. एखाद्याने बघितलं ना तो काय खरंच नव्हतं. नशीब कोण नव्हतं म्हणून बरं झालं. चला चालत जाऊ आता. तिथला दगड न्यायचा आहे धुवायला. मोठं कोणाला द्यायचं? सायचे पप्पा, तिथला मोठा दगड न्यायचा आहे धुवायला. गालातल्या गालात हसू नका, काहीतरी बोला. दडवून तरी नाही की आता कोणी बघितल्यावर लय वरडते. तिथं दुसरीकडं कुठं काय कांदाच नाही, तर आपलंच फक्त कांदा इथं. कानिफनाथचं मंदिर दिसतंय. ते भारी एरिया आहे इथला. या कधी आला तर. गप्प बसावं सावीचे पप्पा.
कांदे दाखवते की मुळे.
<laughs> भारीच कांदे. माझा ड्रेसचा कांद्याचा कलर एकदम मॅच झालेला आहे. चला बाहेर जातो आता. तिथला एक व्हिडिओ काढते तिथलं छानपैकी चिमण्यांनी घरटे तयार केलेले. गार्डन लय भारी तिथले. बघा, इकडचा एरिया भारी वाटते. साईचे पप्पा काय एवढे भारी दिसत नाही, इकडचा एरिया जरा भारी दिसतोय.
भारी दिसत नाही, लग्न कसं?
भारी दिसत नाही, लग्न कसं काय केलं? आई वडील म्हणले पोरगा लय चांगला आहे, मस्त आहे, कमावत आहे, करा लग्न.
कोणच म्हणणार नाही मी कमवतो नाही.
हो, कोणच म्हणणार नाही त्यांचं. तीन मजली चाललाय बंगला आणि तुम्ही कसं कोण म्हणणार नाही तुम्हाला. तुम्ही हे फूल असं कुणासाठी घेऊन चाललाय? हां, असं धरलंय त्याला. हे फूल कुणासाठी घेऊन चाललंय? कुणाला द्यायचं तुम्हाला फुल हे?
शेतकऱ्याची पोरगी आली ना करून तिला द्यायचे.
शेतकऱ्याच्या पोरीला हे फुल देणार आहे तुम्ही? वाव, किती भारी आहे, खूप मस्त आहे. काय नाव आहे तिचं?
कीर्ती, कीर्ती.
मेवणीचं नाव विचारलं, मेवणीचं नाव नाही विचारलं, बायकोचं नाव विचारले. बायकोचं नाव काय आहे?
नाही मला.
तिथलं दगड येऊन ती दूध झोपल तुम्हाला, धुवून काढेल इथल्या दगडाने ते. तिचं नाव घेतल्यावर तुम्ही.
किती भारी लावलेत, कसल्या मस्त पपई आलेले आहेत. काय काय पपई झाकून ठेवलेले आहेत त्याला लावून. साईची बाप्पा हसू नका, खरंच लय छान आले वांग्याची झाड आहेत खाली.